ग्रामदैवत ग्रामदैवत.
नमस्कार मंडळी. मुंबई या महानगरीचं नाव ज्या देवीवरून पडलं ती मुंबादेवी म्हणजे मुंबापुरीचं ग्रामदैवत. आणि आज आपण आलो आहोत याच मुंबादेवीच्या मंदिरात. मंडळी, मुंबईतल्या कोळी बांधवांची ही देवी असून त्यांनीच या देवीची स्थापना केल्याचा इतिहास आहे. पूर्वीचं व्हीटी म्हणजेच आताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या फलाटावर कोळी बांधवांनी या देवीची स्थापना केली होती. मात्र रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं बांधकाम सुरू झाल्यामुळे तेव्हाच्या ब्रिटिश गव्हर्नरने या मूर्तीची प्रतिष्ठापना इतर ठिकाणी करण्याची विनंती केली. तेव्हा काही काळ ही मूर्ती सध्याच्या मेट्रो सिनेमाजवळच्या धोबी तलाव परिसरात होती आणि नंतर भुलेश्वरमधलं हे मंदिर बांधण्यात आलं. मंडळी, हे मंदिर सुमारे 200 वर्ष जुनं असल्याचं सांगितलं जातं. गजबजलेल्या बाजारपेठेत मंदिराचं सुंदर असं शिखर दिसतं. त्यावरील नक्षीदार कलाकुसर, महिरपी आपलं लक्ष वेधून घेतात. कळसावरील फडकणारे भगवे ध्वज मंदिराचं चैतन्यच जणू प्रतिबिंबित करतात. मंदिराचं प्रवेशद्वार लहान असलं तरी आत गेल्यावर मंदिराची मुंबादेवीच्या गाभाऱ्याजवळची जागा मन अगदी प्रसन्न करते. मुंबादेवी समुद्रात येणाऱ्या संकटांपासून संरक्षण करते अशी कोळी बांधवांची श्रद्धा आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या मंदिराच्या न्यासाची स्थापना करण्यात आली आणि आजही हा न्यासच देवीची देखभाल करतो. देवीचं हे मंदिर खूपच आकर्षक आहे.
पौराणिक ग्रंथांनुसार मुंबादेवीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे मुंबईला लक्ष्मीचं शहर असंही म्हणतात. मुंबादेवी हे मुंबईचं ग्रामदैवत असल्यामुळे कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करताना भाविक देवीचं स्मरण करतात. देवीचं वाहन रोज बदललं जातं. सोमवारी नंदी, मंगळवारी हत्ती, बुधवारी कोंबडा, गुरुवारी गरुड, शुक्रवारी हंस, शनिवारी हत्ती आणि रविवारी सिंह या वाहनांवर मुंबादेवी विराजमान होते. ही सर्व वाहनं चांदीची बनवण्यात आली आहेत. नवरात्रात देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी असते. मुंबईकरांसह इतर गावातूनही अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ह्या देवीची आरती तर मन प्रसन्न करणारा अनुभव असतो. घंटा टाळ्यांनी गाभारा घुमतो. मुंबादेवीच्या आरतीनंतर रोज नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रात देवीला 56 भोगांचा नैवेद्य दाखवला जातो. 56 भोगांचा नैवेद्य ही परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे. मुंबादेवीच्या नावाचा रस्ताही आहे आणि चौकही आहे. मंडळी, त्यासाठी स्थानिकांनी दीर्घकाळ आग्रह धरला होता. या देवीवर फक्त स्थानिकांचीच नव्हे तर बाहेरून उपजीविका करण्यासाठी येणाऱ्या लोकांचीही श्रद्धा आहे. मुंबादेवीच्या बाजूला मोरावर आरूढ असलेली अन्नपूर्णा देवी आहे. लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी या दोन्ही जगण्याचा मूळ आधार असल्याने साऱ्या मुंबापुरीची भिस्त या आदिमाया आणि आदिशक्तीवर आहे.
मंडळी, या मंदिराशी एक पौराणिक कथा जोडली गेली आहे. ती अशी की मुंबारक नावाच्या दुष्ट राक्षसाचा वध करण्यासाठी ब्रह्मदेवाने 8 हातांच्या देवीला बोलावलं. या देवीने मुंबारकाचा वध केला आणि त्यानंतर ही देवी मुंबादेवी म्हणून ओळखली जाऊ लागली. ही देवी आजही नवसाला पावणारी आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे वर्षभर इथे भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि नवसासाठी गर्दी करतात. इथे येणारा भाविक कधीही रिकाम्या हाताने जात नाही असा भाविकांचा विश्वास आहे.
ग्रामदैवत ग्रामदैवत ग्रामदैवत.
आजच सबस्क्राईब करा Kadak Marathi.